स्थानिक कार्यकर्त्यांच्या इच्छेप्रमाणे तो निर्णय होईल. वरिष्ठ नेतृत्वाने सांगितलं की स्थानिक लोकांच्या भावना काय लक्षात घ्या, त्यांच्या भावना लक्षात घेऊन घ्या. त्यामुळे स्थानिक लोकांचं जसं म्हणणं असेल त्याप्रमाणे होईल.
बरं, आता तुम्ही जेव्हा सभेमध्ये संबोधित करताना म्हणलं की बाबा स्वच्छ प्रतिमेचा आम्ही नगराध्यक्ष उमेदवार देऊ, तर तुम्ही असे आता नगराध्यक्ष ताकद झाली का?
अद्याप मुलाखती व्हायच्या आहेत. त्यांनी ज्यांनी अर्ज केला आहे सर्वांना आम्ही भेटणार आहोत 6, 7, 8 दिवसामध्ये. आणि त्यांचं ऐकल्यानंतर मग आम्ही निर्णय घेऊ.
आणि सर, हे शेतकऱ्याबद्दल जे प्रश्न आहेत ना, आता पण सरकारने काही कर्जमाफी पण केली नाही आणि शेतकऱ्याच्या खात्यावर अजून पैसे काही प्रमाण पण नाही.
चुकीचं आहे. राज्यामध्ये कर्जमाफीचा निर्णय अद्याप व्हायचा समिती सरकारने नेमली आहे. त्या समितीचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई होईल. आणि मागील 32,000 कोटीचं पॅकेज दिलं, त्याचा पैसा जिल्ह्यात ते डिस्बर्समेंट चालू आहे. काही ठिकाणी मिळाली, काही ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे.
शेतकऱ्याला रबी पिकासाठी काही पैसे नाही, पण रबी पिकासाठी 10,000 रुपये देतो म्हणले होते, ते पण अजून.
सरकारने हो मिळतील ना. जो निर्णय सरकारने घेतलेला आहे त्याची अंमलबजावणी 100% होईल.